अकोला शहरात मोठ्या उत्साहात रामनवमी साजरी करण्यात येत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अकोला शहरातील मुख्य चौकात रोषणाईसह देखावा साकारण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांच्यासह लहान मुलांना आकर्षित करत आहे. सर्वांना आस लागून असलेली आपल्या रामलल्लाची जयंती येत्या महिन्यातील सतरा तारखेला असल्याने संपूर्ण अकोलेकर हा सोहळा थाटात संपन्न होण्यासाठी तयारीला लागले आहेत. शहरातील सिटी कोतवाली चौकात पंचवीस फूट उंचीचा भव्य अशा महापराक्रमी हनुमान चलचित्र देखावा रामनवमी उत्सव समितीच्या वतीने साकारण्यात येणार असल्याने या देखाव्याचे काम देखील पूर्ण होण्यात आहे. हा देखावा नागरिकांच्यासह लहान मुलांचे आकर्षण ठरणार आहे. तसेच यंदाच्या वर्षी रामनवमी निमित्ताने गांधी चौक येथे भव्य राम दरबार साकारण्यात येणार असून त्याची तयारी देखील पूर्णत्वास आली आहे. यंदाच्या वर्षी एक लाख अकरा हजार रामलल्लाचे तैलचित्र वितरित करून हा उत्सव आयोजित केला जाणार असून अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याने रामभक्तांची तयारीची लगबग पाहायला मिळत आहे. रामनवमीला अवघे दोन दिवस शिल्लक असून भाविक मात्र श्रीरामच्या जन्मोत्सवाला आतुर झाले आहेत.